विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक भाषिक खेळ खेळणार आहोत. काय करणार आहोत? भाषिक खेळ. आणि खेळाचं नाव काय आहे? आपला शब्दकोश. काय? आपला शब्दकोश. पहा, आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा काय आहे? आपला शब्दकोश आहे. आपण तो पाहिलेला आहे. आता तसा शब्दकोश आपण आपल्या वर्गासाठी बनवायचा आहे. त्याच्यासाठी काय करणार आहे, मी तुम्हाला ह्या कागदाच्या पट्ट्या देणार आहे, बरोबर?
हो.
आता तुमचे गट बनवतो चार आपण, अ, ब, क आणि ड असे चार गट आहेत आपले. किती आहेत? चार. हा एक टेबल, हा एक, हा एक, हा एक. तर तुम्ही काय करायचं, या टेबलवाल्यांनी अ अ चे शब्द सगळे शोधायचे आहेत पुस्तकामधले. कशाचे? अ. तुम्ही काय करायचं आहे? ब चे शब्द शोधायचे आहेत. कशाचे? ब चे. तुम्ही क चे आणि तुम्ही ड चे शब्द शोधायचे आहेत. सगळ्यांनी शोधायचे आहेत. ज्याचं अक्षर सुंदर आहे त्यांनी काय करायचं, या पट्टीमध्ये तो शब्द लिहायचा आहे. आलं लक्षात? पुस्तकामध्ये सगळे शोधायचे आहे आणि या पट्टीवरती त्याचं सुंदर अक्षर आहे आणि तो शब्द लिहायचा आहे. चला तर मग तुम्हाला पट्ट्या वाटप करत आहे मी आता, ते घ्यायचे आहेत. चला या.
हो.
बघा, अशा पट्ट्या तुम्हाला भेटल्या आहेत, चारही गटाला भेटल्या ना? आता जो गट जास्त शब्द शोधेल आणि सगळ्यात आधी आणून देईल, लवकर आणून देईल, तो गट विजेता असेल. आलं लक्षात? हा, चला. आहे. आलं लक्षात? आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा शब्दकोशाप्रमाणे ते क्रमावारी लावायचे आहे. आलं लक्षात? हा, थांबून. आता हे बघ, पहिला शब्द आहे कीटक. कीटक. हा, चला पकड दुसरा. एक मिनिट. दुसरा काय आहे? कंगी.